नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
मराठा समाज संस्कृती भवन येथे होणार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण. आज दिनांक अठरा सप्टेंबर रोजी माजी खासदार संजय काका पाटील यांची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितलं की मराठा समाज संस्थेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं जाणार आहे. हा कार्यक्रम दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मराठा समाज संस्कृती भवन येथे होणार आहे व सर्व समाजातील लोकांना एकत्रित येऊन हा कार्यक्रम पार पाडणार आहेत असं बोलताना सांगितलं. जिल्हा रिपोर्टर अजय माने.
आज आपला मराठा समाज या संस्थेच्या वतीनं श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्याचं या संस्थेच्या वतीने ठरवलं. त्याची स्वागतोत्सुक स्वागतोत्सुक म्हणून ती जबाबदारी मला या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. सर्व जाती धर्माच्या प्रमुखांना बोलवून महाराष्ट्रातलं जे वातावरण आज गढूळ झालेलं आहे ते कुठेतरी चांगला संदेश जावा. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन रयतेचं राज्य निर्माण केलं होतं, तो आदर्श डोळ्यापुढे ठेवून या संस्थेच्या वतीनं मला सूचना देण्यात आल्या. कुठलंही राजकारण, कुठलंही राजकीय स्टेटमेंट या कार्यक्रमामधून करायचं नाही आणि सर्व जाती धर्माचे प्रमुख नेते मंडळी बोलवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्यामध्ये गडकरी साहेबांनी वेळ दिली, पवार साहेबांनी वेळ दिली, राज्याचे उपमुख्य राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांना निमंत्रित केले, प्रकाश आंबेडकर साहेबांना केले, रामदास आठवले साहेबांना निमंत्रित केले. या परिसरामध्ये दोन्ही महाराष्ट्राच्या ज्या गाद्या आहेत आपल्या, सातारची गादी आणि कोल्हापूरची गादी, त्या प्रमुखांना बोलवतोय. शाहू महाराज आहेत, तिकडे उदयन महाराज आणि शिवेंद्र बाबा आहेत आणि सगळ्या जाती धर्माचे प्रमुख या परिसरामधले नेते मंडळी आम्ही बोलवतोय. राजू शेट्टी आहेत, अशा सगळ्या प्रमुखांना या ठिकाणी कार्यक्रमाला बोलवतोय. अतिशय चांगला कार्यक्रम या निमित्तानं या मराठा समाजाने घेतलेला आहे. त्यासाठी आम्ही निमंत्रित सगळ्या प्रमुखांना करतोय. बऱ्याचशा लोकांनी निश्चितपणाने येतो म्हणून सांगितलेलं आहे आणि या कार्यक्रमाला त्यांनी यावं ही या निमित्तानं मी आवाहन करतो. या जिल्ह्यातल्या जनतेलाही आवाहन करतो की मधली एक दुर्दैवी घटना घडली, आणि या निमित्तानं हा एक चांगला कार्यक्रम मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरणाचा कार्यक्रम होतोय, तेव्हा त्याही जिल्ह्यातल्या जनतेनं या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असे संस्थेच्या वतीनं मी आपणाला आग्रहाची विनंती करतोय. एक चांगला उपक्रम या निमित्तानं जाती धर्माच्या भिंती एकमेकाच्या आड यायला लागलेल्या आहेत, तेव्हा त्या दूर व्हाव्या, त्या कमी व्हाव्यात, अंतर वाढत चाललेलं कमी व्हावं हा उद्देश डोळ्यापुढे ठेवून या ठिकाणी या महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी हा उद्देश डोळ्यापुढे ठेवलेला आहे. तेव्हा ही विनंती या निमित्ताने मी करतो.
तारीख सांगा. तारीख, वेळ.
चार ऑक्टोबरला वेळ दिलेली आहे, चार ऑक्टोबरला दुपारी हा कार्यक्रम होतोय.